Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रात व पश्चिम महाराष्ट्रात आणि सांगली जिल्ह्यात ही मुसळधार पाऊस पडत आहे आणि या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये विशेष करून कृष्णा नदीकाठ असणाऱ्या गावांमध्ये आणि माझ्या पलूस कडेगाव मतदारसंघातील पलूस तालुक्यामधल्या काही गावांमध्ये एक पुराची परिस्थिती ही निर्माण झालेली असं आपल्या सर्वांना वाटू लागलेलं आहे. मी सातत्याने गेल्या काही दिवसांपासून आपल्या सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पाटबंधाऱ्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी, त्याचबरोबर आपल्या पलूस तालुक्यातले प्रांत अधिकारी आणि तहसीलदार आणि सर्व कृष्णा नदी काठ असणाऱ्या अनेक प्रमुख गावातल्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहे आणि माझी आपल्या सर्व माझ्या पलूस तालुक्यातील कृष्णा नदी काठ असणाऱ्या गावातील नागरिकांना आणि लोकांना विनंती आहे की घाबरण्यासारखी परिस्थिती नाही आणि जरी कोयनेतनं निसर्ग पाण्याचा कालपासून चालू असला प्रचंड पावसामुळे तरी सुद्धा आता जी काही पाणी पातळी आहे त्याच्यात कदाचित आज संध्याकाळपर्यंत आणखी एक 2-3 फुटांनी पाणी वाढू शकतं कदाचित, परंतु अजूनही पूर परिस्थितीवर प्रशासनाचं आणि आमच्या सगळ्यांचं बारीक लक्ष आहे. यंत्रणाही सज्ज आहे. मीही आपल्या सर्व गावातील कार्यकर्त्यांना मी त्यांच्या संपर्कात आहे, त्यांना निरोप दिलेले आहेत. सर्व त्या ठिकाणी तहसीलदारांशी, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांशी मी संपर्कात राहिलेलो आहे आणि म्हणून कृष्णा नदीकाठ असणाऱ्या गावातील ज्या काही गावातील परिसर हा थोडा पाण्याच्या पूरपरिस्थितीच्या रेषेखाली येतो तिथल्या फक्त लोकांना विनंती आहे की आपण थोडं सावध राहावे आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावे, गावातल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या सूचनांचं पालन करावे आणि आपल्या स्वतःची काळजी घ्यावी.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.